नमस्कार मॅडम, काय काय ऑफर वगैरे आहेत काय? वा.
नमस्कार. हे शर्टिंग प्रिंटेडमध्ये आहे. 180 रुपयाची बाजारभाव किंमत आहे. आपल्याकडे ते 110 रुपये मीटर प्रमाण बसतं आहे. हे शर्टिंग फॉर्मलमध्ये आहे. 140 रुपये बाजारभाव आहे. आपल्याला 90 रुपये मीटर प्रमाण बसतं आहे. काय हे पण फॉर्मलमध्येच आहे. 140 रुपये बाजारभाव आहे, तो आपल्याकडे 90 रुपये मीटर प्रमाण बसतो हा. काय हे प्रिंटेडमध्ये आहे, सगळे 180 रुपये मीटरचे आहे. आपल्याला हे 110 रुपये प्रमाणे मीटर बसतं आहे. हे पण प्रिंटेडमध्ये आहे. आपल्याला 180 रुपये मीटरचं आहे. 110 रुपये प्रमाणे आपल्याला मीटर बसते. नमस्कार. हे ग्वाल्हेर शूटिंग आहे. 380 रुपयाची बाजारभाव किंमत आहे. आपल्याकडे हे 220 रुपये मीटर मिळतं. हे ग्वाल्हेर शूटिंग आहे. ह्याची किंमत बाजारभाव 380 आहे. आपल्याला 280 प्रमाणे मीटर हे मिळतं. काय हे स्ट्रेचेबल शूटिंग आहे. हे 420 रुपये मीटर आहे. आपल्याकडे 240 रुपये प्रमाणे मीटर उपलब्ध आहे. हे ग्वाल्हेर शूटिंग आहे. 380 रुपये मीटर आहे. आपल्याला 220 रुपये प्रमाणे मीटर हे मिळतं आपल्याला.
चंद्रकोरमध्ये आहे, भरपदरमध्ये साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर येणार बुट्टा चंद्रकोर. हे जे MRP 850 रुपये आहे, डिस्काउंट करून आपल्याला 510 पण बसणार. आणि 5 कलर ह्यात अवेलेबल आहेत, राणी, मजंटा, मोरपंखी, ग्रीन आणि चिंतामणी. सिल्कमध्ये आहे. हे जे MRP 1300 रुपये आहे, हे डिस्काउंट करून आपल्याला 780 रुपये बसणार. ह्यात 5 कलर येणार. भरपदर जरी भरपदरमध्ये येणार, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे. ही रोले सिल्कमध्ये आहे, सॉफ्ट सिल्क साडी येणार. हे जे MRP 2000 रुपये आहे, हे डिस्काउंटमध्ये आपल्याला 1199 रुपये बसणार. ह्यामध्ये 5 कलर येणार. एक वांगी कलर एक आहे, मोरपंखी एक आहे, गोल्डन एक आहे, पिंक एक आहे आणि चिंतामणी एक आहे.
किंमत सांगितली.
सांगितलं. ही हेवी जॉर्जेटमध्ये साडी आहे. ही जे MRP 650 रुपये आहे, ही डिस्काउंट करून आपल्याला 399 रुपये बसणार.
कसली म्हणतात या साडीला?
हेवी जॉर्जेट
सिल्कमध्ये म्हणतात.
सिल्क नाही, ही हेवी जॉर्जेट सिल्क, ही जॉर्जेटच आहे, सिल्क ही वेगळी. जत्यासाठी लागणारे शालू 2000 ते 5000 पर्यंत आपल्याला भेटणार. ह्यात वेगवेगळी व्हरायटी, वेगवेगळा स्टॉक, नवीन व्हरायटी, सगळे फॅन्सी आयटम ह्यात तुम्हाला मिळणार. भरपदर, जरीपदर, पूर्ण काठपदरमध्ये येणार फॅन्सी व्हरायटी. ही सॉफ्ट सिल्कमध्ये बनारसी शालू आहे. हे नेसायला एकदम हलकं फुलकं, प्लेट्स वगैरे एकदम तिची व्यवस्थित बसणार.
हे किती निऱ्या होता त्याच्या?
आणि निऱ्या बी कमीत कमी तुम्हाला 10 ते 12 निऱ्या ज्या होणार.
ओके.
आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा याला जरी पूर्ण नेसताना सुद्धा तुम्हाला अशी व्यवस्थित फिटिंगमध्ये व्यवस्थित शालू बसणार हा. हे प्युअर बनारसी सिल्क आहे.
पदर वगैरे एकदम याचा जरी पदर येणार. हे लग्नासाठी एक नंबर शालू, हा जरी पदर येणार हा असा, हा ब्लाऊज पीस, हा पदर, हे पूर्ण ऑल ओव्हर येणार बाई, ऑल ओव्हर बुट्टा आणि एकदम मौसूद.
हे ब्लाऊज आहे गोल फिरा जरा.
आम्ही आमचं गाव पोवाळे आहे, ज्योतिबा शेजारी. आम्ही नेहमी या दुकानात येतो आहे. साड्या उत्तम प्रकारच्या असतात आणि देतात. जत्ता घेण्यासाठी आत्ता आलो आम्ही.
व्हरायटी आहेत काय?
व्हरायटी भरपूर असतात.
मनासारखं मिळालं काय माल तुम्हाला?
मिळालेत, आम्हाला पाहिजे तशा मिळाल्यात.
आम्ही चुयेहून आलो आहे, गारगोटी रोडहून. आणि इथं व्हरायटी छान मिळतात भरपूर. आम्ही इथं भरपूर वेळेला खरेदी केली आहे आणि जत्त्यासाठी खास करून आलो आहे. रेट पण छान आहे, सर्विस पण खूप छान देतात.
हे जरीचे सिल्कमधले ब्लाऊज पीस आहेत. ह्याचा मी मार्केट रेट 200 रुपये मीटर आहे, आपल्याला फक्त 110 रुपये मीटरमध्ये बसणार आहे. ह्यातले तुम्हाला कलर सगळे 5-6 कलर, आंबा कलर, मोरपंखी, रेड, राणी सगळे कलर उपलब्ध आहेत.
काय रेट आहे?
200 रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त 110 रुपये मीटरला बसणार. हे कॉटनचे डिझाईनचे, हे प्युअर कॉटन इटालियनचे पीस आहेत, 160 रुपये मीटर आहे. फक्त आपल्याकडे फक्त 100 रुपये मीटरमध्ये मिळणार. बाकीचे टर्कोसाचे प्लेनमध्ये पण पीस चांगले आहेत, 100 रुपये मीटर आहे, आपल्याकडे 60 रुपये मीटरमध्ये बसणार. यात भरपूर व्हरायटी आहे, प्लेन आहे, जरी आहे, खणाचे पीस आहेत, भरपूर व्हरायटी आहेत. गणपतीसाठी लागणारं सगळं मंडपाचं कापड आपल्याकडं होलसेल व रिजनेबल रेटमध्ये मिळेल. किंवा हे वेल्वेट कापड, हा वाघाचा प्रिंटचा हा की कापड तुम्हाला सगळं होलसेल दरात एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळेल.